Welcome back to the new vlog guys. शपथ खतरनाक एवढा मोठा बघ इकडे अजून जाओगे भाई Without any damage.
हा बस. उडवा त्याला. हा बघ, हा बघ.
काकांनी खतरनाक खतरनाक फायनली भावांनो चिंबोरी भेटलेली आहे.
हाय चेंबोरी, एक नंबर लाईक, राब राब एकदम.
जागृत हा लाईक कर दो, सबस्क्राईब, फॉलो, एकदम जबरदस्त खतरनाक विषय. नमस्कार, welcome to the back. एकदम मोठे कलाकार केतन आणि केतनचा पप्पा आणि त्यासोबत मी, तीन ॲडव्हेंचरस डायरेक्ट मुठे पकडायला डायरेक्ट. वगैरे दाखव किती झाले आपली खरेदी.
तीन चार.
खतरनाक रे, तीन चार. One more. हे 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 विषय खोल काका, एक नंबर.
लय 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 असते चल.
लय असतील का अजून?
रस
खतरनाकच काम आहे.
हे बघ, थांब थांब.
यो अजून एक दिसलेला आहे खतरनाक.
हे बघ, थांब, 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 थांब.
जिथं टॉर्च फिरते भावना तिथं आपल्याला मोठे दिसते ते.
मोठा आहे बघा.
हा बघ, दाखव.
हई शपथ
हा बघ.
खतरनाक. एवढा मोठा तो खायचाच होता वाटतं.
पडा.
अरे अरे असते असते. बोललो भाई, रोज सेम सेम ब्लॉग टाकून बोर करण्यापेक्षा आज जरा वेगळा ब्लॉग टाकू, एकदम खतरनाक. काय बोलतो केतन?
एकदम डिफरंट.
डिफरंट डायरेक्ट विषय खोल. म्हणून आपण आलेलो आहोत भावांनो अशा मुठ्या पकडायला. कसलं जबरदस्त दिसतो रे, लय एवढा खतरनाक शेत आहे भावांनो ह्यो, काही दिसत नाहीये. मागच्या साईडला कॉलेज आहे आणि या साईडला मुठ्यांचा कार्यक्रम एकदम खतरनाक. तयारीमध्ये आहेत म्हणजे टॉर्च घेऊन, बॅटऱ्या घेऊन, पोता आणि अशा प्रकारे खेकड्याचा पळायचा प्रयत्न. चेंबोला डायरेक्ट येतोय का? आला आला. एक मिथिक ऍड झालेला आहे, अजून एक मिथिक. आजच सकाळ सकाळी मुठ्या आणि मुठ्याचा एकदम रस्सा खाल्लाय, तोंडाला चट लागलेली आहे. त्यामुळं आजच्याच रात्री लगेच परत एकदा आम्ही आलेलो आहे शिकारीवरती. दोन शिकारी आणि एक आमचं लीडर साहेब सर, आमचं सर एकदम खेळ. श्रवण येणार होता पण श्रवणने घेतलाय भाई, मोठा वाघ आहे घेतलाय. तो वाघ आहे का येऊन दे नाही श्रवणला, म्हणून आम्ही तिघच माणसं आलोय. आमच्यासोबत उलवरीन पण आहे एक. केतन उलवरीन दाखवता का?
तो विक्टरला मारण्यासाठी गेलाय.
तो विक्टरला मराठी गेलाय उलवरीन. आयला मच्छर चावायला लागलं.
पायाखाली बघ.
हम्म दोन्हीकडे बघतो मी, लक्ष ठेवून एकदम प्रॉपर वे मध्ये, समोर समोर.
आयुष्यपत.
जंगल हा बघा, पाय खाली.
हो भाई,
यो इथं, यो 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 हे बघ, यो, पकडलं.
मच्छर चावत नाही लपाला बघतो डायरेक्ट.
कलेक्शन दाखव.
कलेक्शन बघा भावांनो, खेळच करून टाकलेलं आहे डायरेक्ट. बेकार. जास्त जोरात गोंगाट नाही घालू शकत, नाही तर खेकडे पळून जातील, आमचा मिशन फेल होईल.
हे बघ किती, हे बघ, हे बघ, हे बघ.
आयुष्य हे बघा, हे बघा, हे बघा काका, हे बघा, हे बघा, इथे एक आहे.
बरेच आहे.
आ, एक नंबर. हा बघा इकडे अजून एक, इकडे बारा, इकडे बघा, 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 हा बघा, हा बघा, पाय खाली, हो पाय खाली.
भरपूर आहेत, एकच नाही, ही बघ, ही बघ, पुरा भरलाय, पुरा भरलाय.
कहा बच के जाओगे भाई. जबरदस्त खेळ झालेला आहे भावांनो.
हे बघ किती, बघ.
ह्यो पाय घालतो अजून एक, सोडाचा नाही कोणाला, सगळ्यांचा काटा काढू आज. बेकार नुसती पालापले
तो बघा, उडवा त्याला.
Without any damage.
हा बघ, हा बघ, बारका आहे.
काकांनी जवळपास यो इकडे बारा काय तो पंधरा वीस तर पकडला असतील विदाऊट एनी डॅमेज.
राहू दे जरा, बारका. गेला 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 गेला.
गेला रे, सटकला डायरेक्ट. शे, नशीब घेऊन आलता, त्याची गालन झाली त्याची.
नशीब घेऊन आलता.
पळू द्या म्हणतो.
घरी जाऊन सांगेल आता, मौत को छुके टक से.
मौत को चुके टक से वापस आए हो, बहुत बड़े खिलाड़ी आए थे मुझे पकड़ने.
हा पण खातोय.
आई शपथ. याचा तर गेम पच्चीस आहे, गवतो बिवतो घेऊन बसलाय तोंडात.
नाही सोडणार.
एक नंबर.
हात नाही बसून खा आता.
बरीच घेतली राव, बर बराच मोठा कलेक्शन झालेला आहे आमचा. आयडी विकायला गेलो तर पंधरा वीसची. ह्यो पाय खाली बघ
हा बघ, नाही ना, खेकड आहे वाटतं ती.
खेकडे काय
व्हरायटी आहे ना, हे बघ, हा खेकड बघ, खेकड त्यांच्यावरती हे नसतो, डार्क नसतो ब्राऊन वरती बघ.
केतन दाखव, एक्सप्लेन कर काय खेकडा असतो. ह्यो खेकड काय नॉर्मल, आपला मोठी आहे बेकार.
हम्म. तो खेकड मोठ्या नॉर्मल खेकड असते, तो जरा लेजंडरी असते.
आणि तो असा वरून लेजेंडरी असतो काय. ह्यो असाच आहे साधा हिरवा वाला,
हम्म. आणि चिंबोरी असते ती पूर्ण ब्लॅक असते, डार्क एकदम ती चिंबोरी.
तो तो पर्पल असते. हा, मुठ्यांची शिकारी तर बरीच केली आता आम्ही. चिंबोरीच्या शिकाऱ्यांना जाल लागेल, पण इथं भेंडी चिंबोरीची शिकारी करणं म्हणजे विचित्रच काम आहे राव.
ब्लॅक
इथं मुश्किलने मुठ्या भेटल्यात आम्हाला. चिंबोरी कुठे भेटेल काका जर आपण काढायला गेलो तो?
चिंबोरी पाण्याच्या बाजूला असते, बांधानो.
बांधण हो का मग आपल्याला कुठं जायला लागेल?
तिकडे जायला लागेल.
इकडं इकडं असं कॉर्नर
नदीकडे ते- ते- त्या मोठ्या बांधावर जायला लागेल.
नाही, मग तर लय खतरनाक काम आहे.
हे नाही भेटणार.
इतना बडा रिस्क आगे लेंगे. जर या व्हिडिओवरती एक मिलियन व्ह्यूज गेलं तर मग चिंबोरी काढायला जाऊ आम्ही. <laughs> जाणार तर नाहीत, बट स्टील काय भरोसा.
मेरे साथ कुछ ऐसे लोगों की टीम है जो खतरा उठाने के लिए हमेशा तैयार रहते
अरे काय, पूरा मॅन वर्सेस वाइल्ड है हमारे साथ, पूरी टीम.
और इनमें से हर एक लोग
काय हाँ, हरदम किसी भी वक्त अपनी जान पे खेल के ये बाजी जीत सकते हैं.
बहुत ही खास है.
देख आई ग, नुसती इतना मच्छर काट रहा है गाइस. विषय खोल डायरेक्ट. कर घेतात जवळपास किती पकडला असेल तुझ्या अंदाजे?
बघून
पोता भरून चालवला खेळ डायरेक्ट. पंधरा वीस असतील मला वाटते.
वरती यायला बघताय ना.
पंधरा वीस तरी पकडला असतील आम्ही.
जास्ती
किती असतील?
पंधरा ना असतील ना, जास्त असतील.
जास्त असतील.
तीस असतील का?
मग
हा, मग आता विषयच केला.
तीस एक.
आमचा काका लय खतरनाक आहे तो काय, ऑलराऊंडर माणूस आहे आमचा काका. कुठलीच असं क्षेत्र नसेल जिथं कमी नसेल आमचा काका. खतरनाक. मला असू दे नाही तर कुठला कॉलेज असू दे, कुठला दवाखाना असू दे, मोठ्या पकडाचा असू दे, काका टॉपचं किंग आहे आमचं. आमचा केतन नाही तसा आता. आमचा केतन राहिला मोबाईल मध्ये. सांगतो केतन, इन्स्पिरेशन इन्स्पिरेशन राहू दे, इन्स्पिरेशन पापा आपलं गावच्या गावात इन्स्पिरेशन पाय भाई अशी. पहिले तर उल उलवर कुठे
तो गेला कुठे? तो बघ, अरे बाबा तो बघ, तो बघ, ती बॅटरी बघ, ती बघ तिकडं बॅटरी.
आयुष्यपत भावना आमच्यासोबत उलवरीन पण आलाय मासं या पकडाला, मोठ्या पकडाला मासं बोलतोय.
मला विक्टर भेटला नाही अजून.
खतरनाक काम करतोय, एकटाच गेलाय भाई पकडायला.
विक्टर
कॉन्फिडन्स बघतोय भाई, डेंजर कॉन्फिडन्स आहे भाई, एवढा कॉन्फिडन्स पाहता काहीच दिसत नाही.
रस्ता दाखव, रस्ता दाखव जरा,
तुम्हाला वाटत असेल ना तुम्हाला
रस्ता दाखव लांबपर्यंत असाच आहे.
हे बघा, हे कॉलेज आहे, काहीच नाही भाई. चालतोय बघ कशा रस्त्यांच्यावर, एकदम विषय खोल, जान पे खेलते हुए.
वरती यायला बघतोय.
याला तर पकडण्याच आहे. यो वरती याला बघतो यो बादशाह याच्या गावात चल काय आली आज नवरो आमचा.
हम्म, वरती यायला बघा.
बियाडका वाढायला लागली इथं, खलास काम. घाबरत नसतो बेडका बिडका ना, जवळ तो मोठा बेडूक येत नाही. <laughs>
तो मोठ्या पडा गेला का आला?
योगी आला कुठं पाडला बिडला काय कुठं चिखला.
हरवला तो, हरवला.
अजून एक हा बारा बराच मोठा होता ह्यो.
हा मोठा होता तो बघ, तो बघ बेडूक आहे ना,
तो बघा, तो तिथे बॅटरी गेली बघा जस्ट.
बीड गेली.
बेडूक आहे का?
बेडूक आहे तो. बेडूक पण दाखव.
काय रे बेडूक वर्सेस खेकडा आला तर कोण जिंकेल?
हम्म, मारल फेकला त्याला.
सिंग
पांढरा कुठे गेला बेडूक?
तो मिला का नाही तेरे को?
यो यो तो बराच मोठा आहे. यो खेळ गेला अजून एक. हा जबरदस्त काम.
हम तो पुढे रास बघ तो तर माझ्या गेला कुठे मरला.
तो त्या पलीकडे हरवला वाटतं रस्ता, रस्ता हरवला वाटतं.
तो गेला कुठं भाई? बादली घेऊन उलटा बिलटा आला काय?
हे बघ, हे बघ किती, हे बघ, हे बघ.
मला वाटतं की मला वाटतं आपला बादशाह मोठ्या पकडायला गेलता, पण मोठ्याच त्याला पकडलंय.
क्या कुठे गेला भाई?
नकाश माचोडा.
आता मोठा नाही रे. हे बघ डिफरन्स बघ, ह्यो असा, हे बघ
हम्म. हा, तो मार.
खतरनाक डिफरन्स आहे.
मी पायाखाली मार.
टॉर्च भारी आहे ना.
हम्म. ती पण
हा पाच शपथ चिखल भाई हो. ते तर आपली बुटं गेली बाई, प्रॉपर गेली, अख्खी चिखलाने माखलेली बुटं डायरेक्ट, काहीच करू शकत नाही.
गेली जड.
खेळ खतरनाक.
तो मला वाटतं तिकडे
मी फक्त तोंडावर टॉर्च धरतोय आणि मला पुढचं काहीच दिसत नाहीये त्यामुळं. आपला पहिलाच व्लॉग आहे, मुठ्या पकडायला आलेलो. आणि फायनली अशा प्रकारे आमचे उलवरीन आम्हाला भेटलेले आहेत. तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला दाखवतो भावनो फक्त मी का असं त्यांचा आपल्या उलवरींचा कलेक्शन बघू भावनो. आपण तर बरंच पंचवीस तीस मारलेत, यांचं बघू दे काय विषय. ते मिले.
यांना बघ.
ओ भाई इधर देखो जरा एक बार, हाय बोल दो,
हाय चेंबोरी, एक नंबर लाईक, राब राब, एकदम आर्मी.
हाँ लाइक कर दो, सब्सक्राइब, फॉलो, एकदम जबरदस्त. बहुत बढ़िया काम किया आपने, बहुत मजा आ गया. खतरनाक बोले तो अंकल ने तो कभी चाड़ा सा फाड़ दिया भाई, खतरनाक. अशा प्रकारे तीस पस्तीस मुठ्यांचा काम काढून मला तर चाळीस तरी झालं असतील ना रे, चाळीस चाळीस एक झालं असतील भाई.
हम्म? चालीस हा त्यांचे मिळवले तर मला वाटतं ऐंशी आहे.
मग तर सत्तर ऐंशी हो गेलो.
त्यां- त्यांचे तर बरेच आहे.
सत्तर ऐंशी मुठ्यांचं आम्ही काम काढलंय. काका अजून काढतो ते. काका गॉट नो चिल्स भाई. आज सेंचुरी पूर्ण झालेली आहे आमची. जबरदस्त राडा होणार आहे भावांनो आता नेक्स्ट टाइम. हा बेकार मुठ्या पकडण्याचा कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे.
घरी जाऊन दिसणार पण आहे.
डायरेक्ट आर्मी ऑफिसर आहे आमच्यासोबत, टेन्शन नाही घेत आम्ही. डायरेक्ट अर्धा किलो पकडलं तर काकांनी डायरेक्ट काम पच्चीस फते करून टाकला मैदान. केतन आणि मी तर हायाचा बादशाह म्हणा, सहाय्यक खलास करून टाकलाय. ब्लॉग खतरनाक बनलाय. वन मोर खतरनाक आहे राव. एक्स्ट्रा प्रोटेक्शन खतरनाक. तो पाहिला दाखव बेकार. माझा तर खेळच झालाय मोठा. आता तुम्हाला वाटत असेल इथं येऊन शूज घालायच्या, तर लय भारी आकाल तुमची पण. असे पाय धुवायचे. काय बुडते आतमध्ये डायरेक्ट खेळ. कॉलेज उठीत काय?
मग
सही काम केला मग तुम्ही तर.
मग छत्री, बॅटरी, टॉर्च, गाडीचं पेट्रोलियम, कॉलेज सर मला.
काय बोलता, एकच नंबर. अंकल जी आप फेमस हो गए, पता है क्या?
यूट्यूबर है बहुत बड़ा.
फेमस हो गए अंकल जी आप तो अभी. अब देखना यूट्यूब पे कल सुबह डालूंगा मैं, मस्त मजे में. कितने पकड़े आपने? कितने?
चालीस
चालीस. हाँ, तब तो सही है.
गिन के पकड़ रहे थे क्या?
<laughs> अंकल ने पूरा बालडी कार्यक्रम कर दिया है डायरेक्ट. पूर्ण बादलीवरून डायरेक्ट विषय खोल गेलेला आहे. आम्ही तरी म्हणा पोता काढलेलाच आहे, मोठ्यांचा घामच काढला आहे डायरेक्ट. आता आता इथं आम्हाला जरा खाण्यापिण्यात कोणाला इंटरेस्ट तर नाहीये, पण स्टील आता गावातल्या पोरांमध्ये काय असतं भावांनो की ही एक आवड आहे एक प्रकारे, छंद असतो एक प्रकारे, काय म्हणा तुम्ही, पण खेकडं पकडणं, मळ्यामध्ये जाणं आणि रात्रीतून असं चिंबोऱ्या मुठ्या वगैरे पकडणं, तरी एक काय बोलतात त्याला एक नॉस्टॅल्जिक फील होतो. आम्ही पण लहानपणी खूप गेलेलो आहे. आता जरा खाण्यात जरी म्हणजे इच्छा नसते एक प्रकारे, पण एक आवड असते पकडायची आणि थोडंफार खातो भाई. जर आवडत नसेल तुम्हाला तर तो तुमचा पार्ट झाला, पण आम्ही प्युअर नॉनव्हेज लवर आहेत भाई, किती केलं तरी. त्यामुळे भाई एक फील आहे, मजा येते एक, बाकी काय नाही भाई, एक नंबर नाद एकदम. आणि अशा प्रकारे केतन, मी आणि त्याचा पप्पा, आमचा काका एकदम टॉपचा गेम प्ले करून विषय खोल केलेला आहे डायरेक्ट. कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा भावांनो की तुमच्यातला कोण कोण असा मुठे बिठे पकडायला जातो आणि इंटरेस्टेड असेल तर भाई काय करताय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या आम्हाला जॉईन करा. तशी पण पोरांची कमी आहे भेंडी, आता आम्ही दोघंच होतो, अजून जरा चार पाच पोरं असली तर मोकार धिंगाणा होईल ना रे, काय नादच डायरेक्ट. आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नेक्स्ट टाइम आपण सगळी एकत्र जाऊ, कामच काढून टाकू डायरेक्ट. मोठे मोठ्यांच्या काय समाजामध्ये आपला खॉप बसला पाहिजे. आपली बेकार गँग दिसली का डायरेक्ट बेकार कुत्र्यासारखं पळत गेलो पाहिजे डायरेक्ट. एका तिथं ओळखला होता की तर आपल्याला तर का वाचून गेला पळून, कुत्र्या का पळालाय कुत्र्यासारखा.
हम्म? हा हा
त्याला वाटलं आयुष्यपत आज गेम पच्चीस आहे डायरेक्ट. वाचला भाई थोडक्यासाठी. आता काय बोलू त्याला भाई, शे.
घरी जाऊन सांगत पण असं.
आता गोंगाट आता बेइज्जती करायला आमची बाहेर जाऊन की या पोराही मला पकडू नाही शकलं, एका इज्जत घालेल आमची इज्जत. त्याला नेक्स्ट टाइम काम काढू आम्ही, काही विषय नाही.
भेटलं.
रास निघले रास.
हा का?
हे या ना बाई, एवढं अर्धी पिशी भरली पोर राहील ते बघा.
हो. आयला जाऊ का काय करू?
हा आता जा- अर्धा एक तासाने जा, लगेच नका जाऊ.
जाऊ. हा का?
आता आम्ही धिंगाणा आम्ही धिंगाणा घालून आलोय आता, आता तुम्ही जावा.
रास मोठ्या निघलाय,
नाही, आता काय जाऊ जाऊ.
लय मोठे आहे ना, ज्या मोठे आहे तिथं. मी मुद्दाम कमी पडले त्याला जास्त येते.
हम्म.
तर तो या काल पण खाल्लेत ना, की पोराला याला घेऊन जायचं म्हणून.
मस्त आहे.
उद्या ये बोल, हे बघा हो, उद्या गुरुवार आहे ना, उद्या रात्रीचे पकडा ना, शुक्रवारी मजा पण करा, असं करा. हे यांना बोल काय माहिती का, पकडतो एक टोपा नाही इथं शिजवणार सगळेच खा ना एकदाच. खायचं असलं तर मग एक तासानंतर जा, ऐकलं का?
हा.
एक तासाने जा.
नाही, उद्या गुरुवारच आहे ना.
उद्या गुरुवार आहे, उद्या गुरुवार आहे.
आता मुठ्या तर बऱ्याच पकडला आहे मी. आता ट्राय करतोय की चिंबोऱ्या पण जरा हाताला लागू दे, कारण की चिंबोऱ्या is a mythic item, एकदम रेअर, जो की फक्त आपल्याला असा झऱ्या बिऱ्या नदी बिदीच्या बाजूला भेटतो एक प्रकारे. तर आपण ट्राय करू की इथं पण आपल्याला भेटेल का नाही. ओके, होपसो की भेटला पाहिजे. काका उतरतात पाण्यामध्ये, पण फुल ऑन ट्राय चालू आहे काकांचं की दोन चार जरा चिंबोऱ्या भेटू दे.
काय वाटतं भेटेल का केतन?
हम्म?
काय वाटतं भेटेल?
नाही, वाटत तर नाही. अशा जागेवर रेअरली भेटत.
मला पण जरा चान्स कमी वाटतं ते, पण एक बार देख लेने में क्या ही हर्ज है भाई. ट्राय तर केला आम्ही शोधण्याचं, बट बहुतेक नाही भेटला आम्हाला. आता काय तरी काका जरा ट्राय करते ते, बघू भेटलं तर ठीक, नाहीतर आपल्याकडे ऑलरेडी बराच कलेक्शन झालेलं आहे. खतरनाक फायनली भावांनो चिंबोरी भेटलेली आहे, ज्या गोष्टीसाठी आम्ही आलो होतो.
खेकड खेकड आहे, खेकड आहे, खेकड आहे.
इकडे काय आय हाय हाय, काली काली तर दिसते.
खेकडे कशी काय चिंबोरी तर वाटते ती.
अरे काकांचा एक्सपिरियन्स सांगतोय किती चिंबोरी नसून खेकड आहे. येस शेट्टीराव, दो पल की खुशी मिली दी हमें. आईच्या गावात तिच्या डोळ्यासमोर हात घालविला.
नशीब चांगलं.
नशीब चांगलं आहे ना तर आम्ही खेकड पण मारला ऐकत नाही.
तुम्हाला खाली बिला भेटलं असेल का?
खतरो के खिलाडी. काय शपथ, डोप्या परत पाणी गेला आईच्या गावात. बेकार बेकार. उडी मारू का? त्या दिवशी मारली होती दिवशी. चला बॅक टू पवेलियन गाईज. चिंबोऱ्यांच्या शोधामध्ये होतो आम्ही. एक भेटली पण होती, पण ती चिंबोरी नव्हती बाई. आमचा लकले बेकार खेकडा निघला तो. श्या! मोठा धोका झाला राव केतन राव. अरे लाईट गेली. केतन राव मोठा धोका झाला रे, धोका झाला आपल्यासोबत. ही गोष्ट आपल्यातच राहू दे, ही गोष्ट आपल्यातच राहिलेली बरी.
कसं आहे मित्रांनो,
माणसाने जास्त
जिंदगीत प्रत्येक टायमाला सक्सेस नाही भेटत.
जरा सुविचार सांगित चांगला जिंदगीमध्ये काय
हम्म? प्रत्येक टायमाला सक्सेस नाही भेटत, कधीतरी हरवावं पण लागतो.
हा हार में जीत भी होती है गाईज.
हरल्यानंतरच माणसाला खरा सक्सेस भेटतो.
वा भावा काय बोललाय तू, आयुष्यपत आयुष्यपत जा. आज देशी बोलते वाटत ही तुझी देशी बोलते भावा, पण माझ्या मनाला टच झाली ती देशी. हा हार मध्ये पण एक सक्सेस आहे भावांनो. चिंबोरी भेटली नाही पण मुठ्यामध्ये पण जो आनंद आहे, पण तो चिंबोरी चिंबोरी आहे रे, काय पण बोल. चल let's go. Speed बघा भावांनो, बघतो आता स्पीड बघा, सेकंडची स्पीड म्हणजे लाईट ऑफ स्पीडच्या गतीने आम्ही प्रवास करतोय. एवढा स्पीड एखाद्या मनुष्य प्राणीसाठी लय घातकी असतो. आम्ही करतोय, तुम्ही करू नका, समजलं का? बेकार काम. आमच्याकडे ड्रायव्हर आहे केतन गोसावी म्हणून. तुमच्याकडे जर असेल केतन गोसावी म्हणून ड्रायव्हर तरच हा स्टंट सगळ्यांच्या समोर करा, नाहीतर खूप अवघड आहे ही गोष्ट करा. नेक्स्ट टाइम गाईज आपण ना नदीवरती जाऊ. अरे नदीवरती जी मजा आहे ना भाई. आणि जरा कालोखात मोठे पकडण्याचा कार्यक्रम तर कालोखातच होतो, पण ट्राय करू की नदीवरती जरा अजून जरा असा लाईटीने हो की मोकाड उजेडच पडेल डायरेक्ट खलास काम.
आणि आणि ती नदी अशी आहे जिथे मरण्याचा पण धोका असतो आणि खूप लोक मेलेली पण आहेत तिथे.
समजू शकताय, मौत का भी धोका आहे गाईज, खतरनाक.
तर हा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल ना भावांनो, तर प्लीज एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, बाय बाय.